मालक, हा मालक, दावे धरून उभा राहिला, जर निसटला तर पडताना माझ्या अंगावर.
हो. अरे टॅलेंट आहे हे, उभं राहायचं.
हा.
बिस्किट पुढले.
कसलं टॅलेंट आहे माय, पडताना पटकन इकडं माझ्या अंगावर. मी बसले बुडक्यावर आपले गरीब माणसावाने.
खडा आलाय खडा, तूच धर. माझा नको विचार करू.
मी आहे मा धरून बसले आहे इथं.
पुन्हा कारखान्यात गेल्यावर माहित होईल, अरे बायको कुठे गेल्या.
तुम्ही दावे धरून उभा राहिला आता बघा. पुन्हा आज गतिरोधक येते तर मदतच. हाव गतिरोधक येते. हा बघा, आला बघा गतिरोधक. बघा बघा, म्हणून टॅलेंट आहे, टॅलेंट आहे. हे होऊन हा वळून उभा राहतोय.
मला काळजी म्हणून मी सारखं माग माग बघतोय, नाही तर मला माग बघायची गरज नाही माहिती.
हो हो, काळजी माग फिरून बघू नका, पुढे बघा, नाही तर दोघं बी संग जातात काळजीनं.
म्हणलं बायको जरा आपली पडली फिडली तर लोक दुसऱ्याचं लेकरू आहे.
हो हो हो, दुसऱ्याचं लेकरू आहे.
सांभाळून न्यावं म्हणलं.
बरं बरं, पुढे बघून राहा ना तुम्ही गाडी. पडलं बघा लाकूड.
आता उभा राहा, नाही तर नका उभा राहू, बराबर जाता.
<laughs>